नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, निसर्ग ही परमेश्वराने माणसाला विनामूल्य दिलेली एक सुंदर देणगी आहे. माणूस हा देखील याच निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. निसर्गामध्ये पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वांनी बनलेला आहे. मानवी देह देखील याच पंचतत्वातून तयार झालेला आहे. म्हणूनच माणसाचे जीवन निसर्गावरती अवलंबून आहे. माणूस या निसर्गात जन्माला येतो, जीवन जगतो आणि याच निसर्गात विलीन होतो. म्हणूनच या निसर्गाची काळजी घेणे आणि निसर्गाचे संवर्धन करणे हे माणसाचं पहिलं कर्तव्य असायला हवं. निसर्गाकडून माणसाला अनेक गोष्टी शिकता येतात. जगण्यासाठी आवश्यक असलेले अन्न, पाणी, निवारा, शुद्ध हवा अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आपल्याला निसर्गाकडूनच मिळतात. तर हे सर्व सांगायचा उद्देश थोडक्यात इतकाच की मनुष्यास एक कर्तव्य म्हणून आपण निसर्गाचे संवर्धन केले पाहिजे. तर त्याच्यावर आधारित असणारे काही सुविचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओस. स्वागत आहे मित्रांनो आपले Marathi Impact. नंबर वन, निसर्गावर आधारित सुविचार ज्यांच्यामुळे मिळते जगण्याची प्रेरणा. नंबर टू, जीवनात वेळ आणि निसर्ग सर्वात कडक शिक्षक आहेत. ते आधी परीक्षा घेतात, मग धडा शिकवतात. नंबर थ्री, आत्मविश्वास, इच्छाशक्ती व दृढ निश्चय या त्रिवेणी संगमाने जीवनाचा झरा जलद वाहत जातो. नंबर फोर, शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. त्याचप्रमाणे आपण डोक्यात सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवतात. नंबर फाईव्ह, निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर मनात आध्यात्मिक विचार येतात, ज्यांच्यामुळे आपल्याला जगण्याची प्रेरणा मिळते. नंबर सिक्स, निसर्गातील प्रत्येक घटकामध्ये एक आश्चर्य दडलेले आहे. नंबर सेवन, एकीकडे आपण निसर्गात हरवण्याची स्वप्न पाहतो तर एकीकडे स्वतः निसर्ग हरवत चालला आहे. नंबर एट, आज पाणी पाजले तर उद्या नक्कीच फळ मिळेल असे निसर्गाचे नाते आहे, जिथे तुमची फसवणूक होणार नाही. नंबर नाईन, निसर्गाची निर्मिती अतिशय अचूक असते, म्हणूनच आजपर्यंत त्यामध्ये कोणताही बदल करावा लागलेला नाही. नंबर टेन, निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची दामदुपटीने काळजी घेईल. तर मित्रांनो, हे होते अतिशय सुंदर असलेले निसर्गावरती काही सुविचार. मित्रांनो, पावसाळा सुरू असल्यामुळे पाऊस तर निसर्गाची काळजी घेतो स्वतःहून, त्याच पद्धतीने आपण मनुष्यही निसर्गाची काळजी घेण्यास शिकले पाहिजे. आपण एक प्रकारे प्रदूषण करत आहोत, त्या प्रदूषणामुळे पृथ्वीची उष्णता वाढत चाललेली आहे, म्हणजे आपल्या पृथ्वीचे तापमान हे वाढत चाललेले आहेत. तर मित्रांनो, या गोष्टीकडे जर आपण दुर्लक्ष करीत राहिला तर एक वेळ अशी येईल की आपणास घराबाहेरसुद्धा पडणे मुश्किल होईल. त्यामुळे निसर्गाची काळजी जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंतच घ्यायला हवी. वेळ गेल्यावर पश्चाताप करत बसणे हे सर्वांसाठी परवडणारी गोष्ट नाही. त्यामुळे या गोष्टीवरती विचार करा. तर मित्रांनो, तुमचे निसर्गावरती काय विचार आहेत आणि आजकालच्या कोणकोणत्या समस्या तुम्हास भेडसावत आहेत ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये सांगण्यास विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.